नमस्कार मित्रांनो, अंदाज अपना अपनामध्ये एक कॅरेक्टर आहे, अर्थात ते शक्ती कपूरनी केलेलं आहे. त्याचं नाव आहे क्राईम मास्टर गोगो. हा गोगो नावाचा चोर कधीही कुठेही धाड टाकायचा, समोरच्याला खिंडीत गाठायचा आणि त्याला तुझ्याकडे जे काही असेल ते दे हे सांगायचं. आणि मग समोरच्यानी गयावया केली की मैं तो खानदानी चोर हूँ, कुछ तो लेके जाऊंगा असं म्हणून जायचा. पण जाताना समोरच्याचा शर्ट किंवा चड्डी किंवा काहीतरी बॅग काहीतरी घेऊन जायचा. आज अशीच अवस्था युरोपची झालेली आहे. त्यांना क्राईम मास्टर गोगोची आठवण, अर्थात त्यांनी अंदाज अपना अपना बघितला की नाही माहिती नाही, पण क्राईम मास्टर गोगोची आठवण झाली असेल. कारण सकाळी खूप उत्साहात लोकांनी जाहीर केलं की अमेरिका आणि युरोपीय महासंघ याच्यामध्ये व्यापारी करार झालेला आहे आणि युरोपनी आपल्यावरचं संकट टाळलेलं आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, शेअर मार्केट जोरदार वाढणार आहे वगैरे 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 अशा बातम्या आल्या. पण नंतर ज्याचे तपशील समजा समोर आले तेव्हा लोकांनी तोंडात बोटं घातली की नेमकं झालं काय. तर झालं असं की ज्या गोष्टी युरोपातून अमेरिकेत जाणार आहेत किंवा निर्यात होणार आहेत त्याच्यावर आता 25% नाही तर 15% कर लागणार आहे. आणि ज्या गोष्टी अमेरिकेतनं युरोपात जाणार आहे त्याच्यावर करच लागणार नाहीये. तरी युरोपीय देश आनंदात आहेत की 25% कर लागणार होता त्याच्यापेक्षा 15% लागणार आहे. अरे पण तरी 15% लागणार आहे ना. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये झालेली आहे ती म्हणजे युरोपनी वायदा केलेला आहे की आम्ही अमेरिकेमध्ये थोडे थोडके नव्हे तर 600 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहोत. 650 अब्ज डॉलर युरोपीय कंपन्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे युरोपनी मान्य केलेलं आहे की आम्ही जे इंधन आयात करतो त्याच्यामध्ये 650 अब्ज डॉलरचं अमेरिकेतलं इंधन म्हणजे पेट्रोल, डिझेल, म्हणजे क्रूड ऑइल, गॅस, ते का महत्त्वाचं आहे ते मी थोडंसं नंतर सांगणार आहे, पण ते आयात करण्याची कमिटमेंट दिलेली आहे, वायदा केलेला आहे. आणि हायसं वाटण्यासारखी त्यांना गोष्टी आहे म्हणजे काही ज्या गोष्टी आहेत की ज्या अमेरिकेसाठी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्ही कर लावू नका, आम्ही कर लावू नका. म्हणजे for the sake of it ज्याला म्हणता येईल की विमानं आहेत की युरोप एअरबस बनवतं, अमेरिका बोईंग बनवतं. म्हणजे ह्यांनी बोईंग घेतली तर कर नाही, त्यांनी एअरबस दिली तर कर नाही. जी मायक्रोचिप्स आहेत, सेमीकंडक्टर चिप्स, त्याची मशिनरी युरोप बनवतं.
आणि त्यामुळे अशा गोष्टींवर कर नाही आणि एका प्रकारे हा युरोपचा सगळ्यात मोठा विजय वगैरे, जगाला वाचवलं, कारण अमेरिका आणि युरोपची लढाई म्हणजे दोन हत्तींची किंवा हत्ती किंवा सिंह आणि अस्वल यांच्यातली किंवा सिंह आणि हत्ती यांच्यातली लढाई वगैरे अशा प्रकारचं वर्णन केलं जात होतं. कारण 45 देश युरोपात आहेत, त्यातल्या 27 देशांचा युरोपीय महासंघ आहे आणि त्याची लोकसंख्या साधारणतः 45 कोटी आहे. दुसरीकडे अमेरिकेची लोकसंख्या साधारणतः 33 कोटी आहे आणि त्यामुळे जगातली सगळ्यात मोठी मार्केट, सगळ्यातल्या मोठ्या अर्थव्यवस्था यांनी जर एकमेकांविरुद्ध कर लावले तर त्याच्यात सगळं जग भरडेल अशी भीती व्यक्त केली जात होती. आणि 31 जुलैची डेडलाईन आहे. अजून भारत आणि अमेरिका कराराचं काही काय होणार काही कळत नाही आहे, कारण 31 जुलैच्या आत करार झाला नाही तर अमेरिका जे आधी घोषित केलेले आहेत ते कर लावणार आहे आणि त्यानुसार युरोपच्या विरुद्ध 25% कर लावला जाणार होता. भारताविरुद्ध 26% कर आहे, इतर देशांविरुद्ध, चीनविरुद्ध तर अव्वाच्या सव्वा कर आहे. आणि युरोपला धास्ती होती की जपानबरोबर अमेरिकेने करार केला होता आणि जपानला जर 15 टक्क्याची जर ड्युटी लागणार असेल तर युरोपचा सगळ्यात मोठा एक्सपोर्ट जो आहे, जी निर्यात सगळ्यात जास्त आहे ती म्हणजे गाड्यांची. त्याच्यामध्ये जर्मन गाड्या आहेत, बऱ्याचशा फ्रेंच गाड्या आहेत, थोड्याशा इटालियन म्हणजे लक्झुरियस गाड्या आहेत, त्या इटालियन गाड्या आहेत. आणि त्याच्यावर जर 25% कर लागणार असेल आणि कोरियन आणि जपानी गाड्यांवर जर 15% कर लागणार असेल तर युरोपच्या गाड्या कोणी घेणार नाही, ही धास्ती त्यांना होती. म्हणजे एकीकडे चीनचं मार्केट आकुंचन पावत आहे, कारण चीनमध्ये आता 100हून जास्त कार कंपनी आलेल्या आहेत आणि त्याच्यात जर अमेरिकेच्या मार्केटमध्ये जिथे युरोपची खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होते तिथे जर जपान 15 टक्क्यात निर्यात करणार असेल तर आपला तर बाजार उठला, ही भीती युरोपला होती. आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की वा, जिंकलो एकदाचे, म्हणजे 15% म्हणजे निदान आता आपल्याला स्पर्धा करता येईल. पण त्याच्या बदल्यात अमेरिकेवर ते कोणता कर लावणार आहेत, तर कोणताच कर लावणार नाही आहेत. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांची ही स्टाईल आहे, घोषित करायचं 50% कर लावणारे, 25% कर लावणारे, 100% कर लावणारे. त्यांच्या मनात पक्क असतं की 10 टक्क्यावर मान्य करायचं आहे, 15 टक्क्यावर मान्य करायचं आहे, पण समोरच्याला भीती दाखवली की तुझ्याविरुद्ध 100% कर लावतो की तो आपोआपच 10 टक्क्यांनी 15 टक्क्यांनी सुरू करतो आणि मग आपण त्याच्यावर सेटल करायचं आणि त्याला असं एक वाटून द्यायचं की बाबा जिंकलास तू, अमेरिकेने तुझ्यावर मेहरबानी केली, तू केवढा 100% कर लागणार होता, 50% कर लागणार होता, त्याच्याऐवजी 15% कर लागणार आहे. म्हणून मी परवा एका व्हिडिओवर कमेंट, थिंक सुरेंद्र बारसवडे म्हणून त्यांच्या कमेंटला उत्तर देताना मी म्हटलेलं की हे अमेरिका ट्रेड डील करत नाही आहे, ही टोल टोल नाका आहे, म्हणजे काहीतरी तर कापतात. तशा प्रकारे अमेरिका टोल लावते आणि हा टोल नंतर कधी वाढू शकतो, कधी कमी होऊ शकतो, त्याच्यात काही गॅरंटी नाही आहे. पण तरी देखील युरोपला हायसं वाटलेलं आहे. पण हा आनंद अल्पजीविका आहे. जे मी सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला जे 2-3 मुद्दे सांगितले बघा, युरोपीय देश सगळ्या जगाला अक्कल शिकवत आहेत की वातावरणात बदल होत आहेत आणि ते अंटार्क्टिका आणि आर्क्टिक समुद्रातला बर्फ वितळतोय, हिमनग वितळत आहेत आणि त्याच्यामुळे अनेक देश, अनेक बेटं, अनेक बंदरं बुडू शकतील आणि म्हणून स्वच्छ ऊर्जा वापरा. आणि भारतावर ते खास करून खार खाऊ नयेत, कारण भारताने सांगितलं की आम्ही 2070 पर्यंत नेट झिरो करणार आहोत. युरोपीय देशांचं म्हणणं आहे आम्ही 2035, 2040, 2050 पर्यंत नेट झिरो करू, म्हणजे कार्बन उत्सर्जन ते बंद करायचं किंवा त्याच्या बदल्यात दुसरं काहीतरी ते कॉम्पेन्सेट करायचं. आणि भारत मात्र 2070 म्हणतोय आणि म्हणून भारताच्या नावाने बोटं मोडत होते. पण आता अमेरिकेकडनं 650 अब्ज डॉलरचं तेल आणि नैसर्गिक वायू आयात केल्यावर यांचं नेट झिरो कसं होणार हेच कळत नाही. म्हणजे एकीकडे भारत वर्षाला जेवढं तेल आयात करतो त्याच्या तिप्पट तेल आणि वायू हे आयात करणार आणि भारताला अक्कल शिकवणार की वातावरणातले बदल रोखण्यासाठी तुम्ही जरा कमी खा, नाहीतर मग जग बुडू शकतं. आणि त्यामुळे यांच्या नेट झिरोच्या स्वप्नाचा चक्काचूर होणार आहे, ही पहिली गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे भारत आणि चीन रशियाकडनं तेल घेणं सुरूच ठेवणार आहेत. भारत आणि चीन म्हणजे तुम्ही स्वस्तात अमेरिकेकडनं तेल घ्यायचं आणि आम्ही उपाशी मरायचं का, असं नाही होत जगात. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे ती म्हणजे युरोपच्या डोक्यावर ऑलरेडी किती बोजा याची तुम्ही कल्पना करा. संरक्षण खर्च त्यांना 2% घेऊन जायचा आहे. जर युरोपने आपल्या GDPच्या 2% संरक्षण खर्च केला सध्याच्या पातळीवरनं तर 800 अब्ज युरो त्यांना दरवर्षी खर्च करावे लागतील. 800 अब्ज म्हणजे किती मोठा आकडा झाला माहिती आहे का? भारताच्या संरक्षणावरच्या खर्चाच्या कितीतरी पट झाला. अर्थात हा खर्च करायची त्यांची ऐपत आहे का, तर बऱ्याचशा देशांची नाहीच आहे, कारण त्यांच्या डोक्यावरचा कर्ज ऑलरेडी खूप ज्याला काय म्हणतात धोक्याची लाल रेषा ओलांडून पुढे गेलेलं आहे. जर्मनीसारख्या देशांनी आर्थिक शिस्त खूप जपली होती आणि त्यामुळे त्यांनी असं केलं की ठीक आहे, डोक्यावरचं कर्ज वाढलं तरी चालेल, पण रशियाचा धोका मोठा आहे आणि त्यामुळे हा खर्च केला पाहिजे. पण हा 800 अब्ज युरोचा खर्च केल्यामुळे ऑलरेडी त्यांचं वित्तीय तूट आहे ती वाढणार आहे, बजेट कोलमडणार आहे, पण ते तेवढं दुर्लक्ष करू शकतात. हे झालंय. त्याच्यानंतर जर्मनीसारखे देश त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूकच केलेली नाहीये.
गाड्या वेळेवर चालत नाहीत. मला स्वतःला याचा खूप वाईट अनुभव आलेला आहे, कारण रिपेअर करणारं कोणी नाही, गाड्यांची देखभाल दुरुस्ती नाही, अनेक ठिकाणी रस्त्यांची पण तीच अवस्था, पुलांची अवस्था. आणि त्याच्यासाठी जर्मनी, एकटी जर्मनी 500 अब्ज डॉलर युरो खर्च करणार आहे. आणि आता त्याच्यातनं अमेरिकेत 650 अब्ज डॉलरची गुंतवणूक करायची आणि अमेरिकेकडनं फॉसिल फ्युएल्स विकत घ्यायची. म्हणजे युरोपच्या अर्थव्यवस्थेचं काय होणार आणि पुन्हा 15% करही द्यायचा. आणि तरी आनंद साजरा करतात की अरे 15% कर देणार होता, आधी 25% द्यायचा होता. आणि त्यामुळे आपल्याला आवळा देऊन अमेरिकेने कोहळा काढून घेतलेला आहे, भोपळा काढून घेतलेला आहे, हे त्यांच्या लक्षात आलं नाही किंवा लक्षात आलं तरी त्यांना काही ते कळलं नाही. पण मार्केट असं होऊ शकत नाही. म्हणजे सकाळी त्याचा सगळा जयजयकार झाला, पण संध्याकाळी युरोप मोठ्या प्रमाणावर घसरला. लोकांच्यात संतापाची भावना आहे की तुम्ही अमेरिकेला डोळे वटारून दाखवत होतात, पण तुम्ही तर सपशेल शरणागती पत्करली. म्हणजे अशी शरणागती 6 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी कोणी पत्करलेली आपल्याला आठवत असेल, दिल्लीला जाऊन पाया पडले होते. पण सांगायचा मुद्दा हा की तीच गोष्ट युरोपच्या बाबतीत झालेली आहे. आता भारत आणि अमेरिका यांच्यात काय होतं ते बघायचं आहे, कारण 31 जुलैचा हा शेवटचा दिवस आहे. जर त्याच्या आत, म्हणजे आता 2 दिवसात जर भारत आणि अमेरिका यांच्यात काही झालं नाही तर भारताविरुद्ध ही करवाढ केली जाईल. पण भारत अजूनही झुकलेला नाही आहे, कारण शेतमाल आणि भारतीय शेतकऱ्यांचं अहित होईल असं आपण काहीही करणार नाही. आणि त्याच्यासाठी अमेरिकेशी दोन हात करायची पण आपली मानसिक तयारी, अर्थात हे सोपं नसणार आहे. पण मला असं वाटतंय की काहीतरी तोडगा निघू शकेल, एक किमान त्याचा ढाचा निघू शकेल. पण युरोपसाठी मात्र ही खूप मोठी धोक्याची घंटा आहे, कारण युरोपचं जसं म्हटलं की एकीकडे त्यांना रशियाचा धोका आहे, दुसरीकडे जे सगळी बिग टेक आहे, ज्याच्यामध्ये IT असेल, सायबर सिक्युरिटी असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा ही जी सगळी नवीन स्मार्ट प्रॉडक्ट्स आहेत, ते हार्डवेअर सॉफ्टवेअर कंबाईंड, ह्या सगळ्या याच्यामध्ये युरोप मागे राहिलेला आहे. आणि त्याला जर पुढे जायचं असेल तर स्वतःच्या संशोधन क्षेत्रात आणि अनेक गोष्टीमध्ये युरोपला गुंतवणूक करायची. पण आता हे सगळं अमेरिकेचं त्रांगडं असं समोर येईल हे वाटलं नव्हतं. आत्ता ते सुटकेचा निश्वास टाकत आहेत, पण युरोप फसवला गेला आहे. आणि ट्रम्प यांनी आपली व्यापारी बुद्धी कामी त्यांनी लावून, याच्यासाठी ट्रम्पवर पण खूप जास्त टीका केली गेली, पण अर्थात ट्रम्प शेवटी त्यांच्या देशाच्या हिताचा विचार करतात आणि त्यांचा देशाचा हिताचा विचार करताना समोरच्यांना चार देशांना झुकायला लावणं हे त्यांच्यासाठी नॉर्मल आहे.
युरोपचं काय झालं ते बघून आपलं काय होणार ही चिंता आहे. पण मला असं वाटतं की याबाबत भारत खंबीरपणा दाखवू शकेल. याच्यापूर्वीही आपण तो खंबीरपणा दाखवलेला आहे, भले त्याची काही किंमत आपल्याला मोजावी लागली तरी. पण दुसरीकडे अशीही शक्यता आहे की आपण त्याच्यातनं मध्यम मार्ग काढू शकू. तो आत्मविश्वास आता भारताकडे आलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.